नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक संपली आणि त्यानंतर मंत्रिपद कोणतं कोणाला मिळेल यावरती मातंग चालू होता. त्याच्या अगोदर मातंग चालू होता किंवा मुख्यमंत्रीपद कोणाला भेटेल आणि मुख्यमंत्रीपदाचा दावेदार कोण असेल ह्या सगळ्या गोष्टीवरती. त्यानंतर आता ह्या सगळ्या गोष्टीचं शेतकऱ्यांना काय भेटणार आहे, शेतकऱ्यांना काय याच्यापासून लाभ भेटणार आहे आणि काय होणार आहे यापासून आपल्याला, तर हा एक वेगळा विषय. परंतु त्यानंतर आपल्याला काय होऊ शकते आणि काय भेटू शकते हे आपण सतत या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती आपण सांगत आलेलो आहेत. मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटतं की जी प्रतीक्षा होती, जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीला एक प्रतीक्षा होती की जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे कोणाला भेटणार आणि पालकमंत्रीपदावरून बराचसा वादसुद्धा चालू होता की काही विशिष्ट जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद ते कोणाला असायला पाहिजे यावरती थोडाफार वाद चालू होता. अखेर तो वाद संपला आणि आता अखेर ती प्रतीक्षा संपली. तुमच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे कोणाकडे आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता. चला तर आपण पाहून घेऊयात. <clears throat> जवळजवळ 37ही जिल्ह्यांचं, 36 जिल्हे आहेत, परंतु 37 मुंबई नगर आणि मुंबई उपनगर, मुंबई बृहन्मुंबई आणि तर ह्यांचं पालकमंत्रीपद पकडता 37 पालकमंत्रीपद या ठिकाणी पब्लिश करण्यात आलं आणि 37 पालकमंत्रीपद देण्यात आलं. त्यामध्ये काही सहपालकमंत्रीपद सुद्धा आहेत, ते आपण मी तुम्हाला सांगतोय. तर ते चला व्हिडिओ पुढं पाहूयात, हे मी तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटतंय की गडचिरोली जिल्ह्याचा एक हा GR सुद्धा निर्गमित करण्यात आला आहे. हा GR मी तुमच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊन स्वतः पाहू सुद्धा शकता. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहताय गडचिरोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे जे आहे ते देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आहे. त्यासोबतच ठाणे, मुंबई उपनगर हे एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत उपमुख्यमंत्री. त्यासोबतच पुणे आणि बीड या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवारकडे आहे. त्याच्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे नागपूरचं आहे. चंद्रशेखर बावनकुळे परत अमरावतीचं पण दिलं आहे. अहिल्यानगरचं आहे राधाकृष्ण विखे पाटील, वाशिमचं आहे हसन मुश्रीफ, त्यानंतर सांगलीचं आहे चंद्रकांत पाटील, त्याच्यानंतर आहे नाशिक गिरीश महाजन, पालघरचं आहे गणेश नाईक, त्याच्यानंतर जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर यांच्याकडे आहे अनिल शेलार आणि सोबतच सहपालकमंत्री आहेत मंगल प्रभात लोढा. त्यानंतर रत्नागिरी आहे उदय सामंत, धुळे आहे राजकुमार रावल, त्यासोबतच जालन्याचा आहे पंकजा मुंडे, नांदेडचं आहे अतुल सावे, त्यानंतर चंद्रपूरचा आहे अशोक उईके, सातारा आहे शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूरचा आहे शिवेंद्र सिंह भोसले, त्यानंतर नंदुरबारचा आहे माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, त्यानंतर हिंगोलीचा आहे नरहरी शिरसाट, त्यानंतर भंडारा संजय सावकारे, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिवचा आहे प्रताप सरनाईक, त्यानंतर आहे बुलढाणा मकरंद जाधव, त्यानंतर सिंधुदुर्गचा आहे नितेश राणे, सोबतच अकोल्याचा आहे आकाश फुंडकर, गोंदियाचा आहे बाबासाहेब पाटील, त्यासोबतच कोल्हापूरचा आहे प्रकाश आंबेडकर, त्यानंतर सहपालकमंत्री आहेत माधुरी मिसाळ, त्यानंतर गडचिरोलीचा सहपालकमंत्री आहेत आशिष जयस्वाल, वर्ध्याचा आहेत पंकज भोयर आणि परभणीचा आहेत मेघना बोर्डीकर. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीचे पालकमंत्रीपद दिलं आहे. आता हे पालकमंत्रीपद जे आहे तर हे पालकमंत्रीपद म्हणजे एक जिल्ह्याचं एक प्रभुत्व आणि जिल्ह्याचं एक प्रतिनिधित्व तो व्यक्ती करत असतो आणि ज्या जिल्ह्यामध्ये जास्त मेवा असतो त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याला भेटावं किंवा ज्या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त सुरक्षेची गरज असते त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला भेटावं यावरती हा एक गदारोळ असतो आणि यावरती एक चर्चा असते. मित्रांनो, ह्या जिल्ह्यांवरती जे पालकमंत्रीपद मिळालंय तर त्यावरून तुम्हाला समजून आलं असेल की आपला जिल्ह्याचा विकास की कशा पद्धतीने कुणाकडं असणार आहे आणि जिल्ह्याचा विकास कशा पद्धतीने चालणार आहे. मित्रांनो, निश्चितच याकडे आपले लक्ष असणार आहे गडचिरोली जिल्ह्याकडे विशेषतः. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि व्हिडिओ आमची जर का आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.